kurduwadiत पथनाट्याद्वारे मतदान जनजागृती रॅली. येथील नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नगरपालिका संचलित महात्मा ज्योतिराव फुले उच्च माध्यमिक विद्यालय येथील विद्यार्थ्यांनी kurduwadi शहरात पथनाट्याद्वारे मतदान जनजागृती रॅली काढली होती. निवडणूक आयोग व राज्य सरकारच्या आदेशानुसार मतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करण्यासाठी रॅली काढण्यात आली होती. उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनींनी मतदारांना कुठल्याही मोहाला बळी न पडता, दारू, पैसा याला बळी न पडता स्वच्छ, पारदर्शकपणे योग्य उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. पथनाट्याद्वारे विविध मुलींनी विविध पात्रे यशस्वीरित्या साकारली होती. त्यांच्या उत्कृष्ट अभिनयाला उपस्थितांनी चांगलीच दाद दिली. वृद्ध नागरिक आहेत, त्यांना मतदानासाठी मतदान केंद्रावर व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात आल्याचंही सांगण्यात आलं. अठरा वर्ष पूर्ण झालेल्या सर्व युवा मतदाराने मतदान करून योग्य उमेदवार निवडण्याचं आवाहन शेवटी करण्यात आलं. याप्रसंगी नगरपालिकेचे कार्यालयीन अधीक्षक बापू चोबे, प्राचार्य रोहिदास सोनवणे, शिक्षक सुधीर क्षीरसागर, मिठूमिया शेख, विजय जगताप, राधिका काळे, स्वाती तरटे, अमृता चव्हाण, उमेश खैरे, सुभाष उबाळे, नागनाथ अनंत कवळस, मल्हारी मगर, सोमनाथ सुळसह विद्यार्थी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विनायक पाटील. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
मामा, उद्याच्या चांगल्या दिवसासाठी आज मतदान करा. चांगला उमेदवार बघून डोळसपणे आणि निर्भीडपणे मतदान करा, कारण मतदान हा आपल्या लोकशाहीचा आधारस्तंभ आहे आणि ते आपलं राष्ट्रीय कर्तृत्व सुद्धा आहे.
आणि मतदान करणे ही आपल्या राष्ट्रीय लोकशाहीने आपल्याला दिलेली एक राष्ट्रीय अ, कर्तव्य आहे आणि ती आपली जबाबदारी देखील आहे.
असं आहे होय, मग तर मी मतदान करणार आणि चांगल्या उमेदवाराच्या चांगल्या उमेदवाराच्या मतदान देणार आणि सर्वांना सांगणार मतदान करा म्हणून.
अधिकाराचा वापर करून मतदान करू, अधिकाराचा वापर करून मतदान करू, अधिकाराचा वापर करून मतदान करू. अहो दादा, तुम्ही तर म्हणताय मतदान करा, पण जे मतदार दिव्यांग आहेत त्यांना चालता येत नाही, जे वृद्ध म्हातारे आहेत मग त्यांनी कसं करायचं मतदान?
ओ दादा, त्यांच्यासाठी निवडणूक आयोगाने सोय केली आहे. त्यांना घरून नेणे आणि आणून सोडणे त्यांची संपूर्ण जबाबदारी निवडणूक आयोग घेते.
असं म्हणता व्हय? मग हे तर लई झाट झालं बघा. आता माझी म्हातारी आई सुद्धा येईल मतदान करायला.
माननीय श्री आबूराव जिंदाबाद जिंदाबाद. आबू कोण? आबूरावाशिवाय नाहीच कोण. बोला आबूराव
राम राम मंडळी, मी आबूराव, मी निवडणुकीत उभा आहे. लक्षात ठेवा, मलाच मत द्यायचं बरं का. राम राम मंडळी, मी गबुराव, मी या निवडणुकीत उभा आहे. मी जनहितासाठी काम करेल, तरी आपण सर्वांनी माझ्या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा.
लक्षात ठेवा, आपला आबुरावच निवडून आला पाहिजे. काय? ए खबरदार, पैशाचा आमिष दाखवतो काय? पार्ट्या खाऊ घालतो काय? आमचा अधिकार विकत घेतोय? आमचं मत खरेदी करतो काय? अरे आम्हाला आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून ठेवलं आहे, अरे मत विकणे हा गुन्हा तर आहे, शिवाय तो आत्मघाती आहे. त्यामुळे खबर.